हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग घेऊन. आज आहे शनिवार आणि ऑफकोर्स जर सुट्टी असेल <clears throat> तर मी कधीच अकराच्या आधी उठत नाही. म्हणजे मी अशी नव्हते यार आधी, जेव्हा मी लहान होते ना तेव्हा मी सुट्टी असू दे किंवा रेग्युलर डेज असू देत, मी खूप लवकर उठायचे. पण जसं जशी जशी मी मोठी होते तशी तशी मी उशिरा उठते. तर मी काहीतरी साडे दहा अकरा वाजता आज उठले आणि मग त्याच्यानंतर मग थोडा वेळ असाच टाईमपास चालू होता आणि उठलो पण आम्ही मम्मीच्या असे ओरडा खात खात, मी आणि माझा भाऊ झोपलेलो होतो. मग मी उठले, अंघोळ वगैरे केली, तर उसमें भी बहुत टाईम चला गया. मग मी बारा वाजता सगळं झालं माझं आवरून, मग आम्ही पावभाजी खाल्ली घरी. तर आता एकदम पोट पॅक आहे आणि आता पावभाजी खाल्ल्यानंतर आज सुट्टी आहे आणि मला घरातलं काही काम करावं लागणार नाही असं तर होणार नाही, त्याच्यामुळे मला कपडे धुवायचे. ऐकलंय तुम्ही खरं की आज मी जेवण नाही बनवणार आहे, आज मला कपडे धुवायचे. आणि सुट्टी असल्यामुळे आठवडाभराचं जे काही you know आम्ही साठवून ठेवलेलं होतं, मी माझ्या भावाने दोघांनी काल धुवायला टाकलं की दोन दिवस सुट्टी आहे. आणि हे पण होतं की काल पाऊस खूप होता, आज पाऊस नाही आहे एवढा, पण म्हटलं आम्ही दोघांनी खूप जोशामध्ये सगळे कपडे धुवायला टाकलेत आणि ते सगळे कपडे आता मला धुवावी लागणार आहेत. जी काही पावभाजी खाल्लेली आहे ती सगळी बरोबर शरीराला लागून जाणार आहे, कारण की आता मला कपडे धुवायचे आहेत. त्याच्यामुळे आता मी बादली भरायला लावून म्हटलं व्लॉग स्टार्ट करूयात. आपण व्लॉग स्टार्ट नाही केला आहे तर मग कदाचित आपल्याला कपडे धुवून नंतर आपल्याला लादीसुद्धा पुसावी लागणार आहे. करावं लागतं गाईज, जर तुम्ही सुट्टीच्या दिवशी घरी असाल तर तुम्हाला हे सगळं करावं लागेल, कारण की जर तुम्हाला घरात राहायचं आहे तुम्हाला हे कामं करावीच लागतील. त्याच्यामुळे आता चला मी कपडे धुते, त्याच्यानंतर आपण भेटूया. हाय गाईज, तर मी सकाळी कपडे धुतल्यानंतर जेवण केलं आणि मग थोडा वेळ टाइमपासच करत होते. पण नंतर माझ्या लक्षात आलं आहे की माझा हा जो आनंद आहे की आमच्या ऑफिसला फ्लेक्झिबल आवर्स आहेत, मीटिंग्स वगैरे आपण घरी लवकर निघून येऊ शकतो वगैरे, I don't know कोणाला ते खपलं नाही, कोणी नजर लावली. आम्हाला मेसेज आला आहे, compulsory you have to sit in the office for these many hour. बंद करणं आवाज की तुम्हाला कंप्लीट नाईन आवर्स ऑफिसमध्ये बसणं इम्पॉर्टंट आहे. आणि नाईन आवर्स बघता आणि माझे ट्रॅव्हलिंगला दोन दोन तास बघता मोर दॅन ट्वेल्व आवर्स तर मी बाहेरच असणार आहे. आता मला तोच प्रश्न पडला आहे, सकाळी किती वाजता मला उठावं लागेल आणि जावं लागेल आणि येताना परत मला सेम गर्दी भेटेल. माझी जिम मी कधी करू काय माहिती भाई. कोणी नजर लावली कोणी त्याच्यात, कोणाला खपत नव्हतं भाई मी जर लवकर घरी येते किंवा मी घरून काम करते. वर्क फ्रॉम होमचा तर ऑप्शन अजिबातच नाही आहे. आणि हे ऐकल्यानंतर माझ्या घरचे, स्पेशली माझे भाऊ जे एवढे खुश झालेले आहेत की येस, आता ही आपल्याला घरी दिसणार नाही. ते लिटरली काउंट करतात की अच्छा एवढे तास होतील, नऊ तास काम, दहा तास, दहा म्हणजे दोन तास अडीच तास ह्याचं ट्रॅव्हलिंग वगैरे होऊन, म्हणजे जायला दोन तास यायला दोन तास असे टोटल.
दीदी,
हां हां जायचंय, हां थांबूल त्यांना.
जिमला जायचंय का? चाललेत ते. काय उठले ते गेले खाली.
मग आता कसं सांगायला आला,
आहेत ना इकडेच आहेत, पण दरवाजा उघड.
मग त्यांना बोल खाली थांबा आले.
येते खाली येते.
तर सगळी स्टोरी आता नंतर सांगतात. मी जिमला जाते आणि मला पप्पा सोडतायत, तर चला. तर गाईज आपलं जिम झालेलं आहे, जेवणसुद्धा झालेलं आहे आणि मी सगळं आता फ्रेश वगैरे होऊन सगळं बसलेले आहे. आता मी तुम्हाला सांगते काय मी सांगत होते मगाशी. तर आता असं आहे ना की आता गणपतीच्या डेजमध्ये असं होत होतं, म्हणजे मोस्टली या वीकमध्ये, लास्ट वीक जो गेला तो, की गौरी असत होत्या, गणपती होत्या, तर मी ऑफिसवरून लवकर यायचे घरी आणि मग घरून थोडंफार काम असेल, मीटिंग्स असेल त्या करायचे. तर मग त्याच्यामध्ये असं व्हायचं की घरी कोण ना कोण येतं आहे किंवा घरच्यांचंच असं काहीतरी काम असेल कुठेतरी, मग आवाज वगैरे आणि मग कॉल्स असले, मीटिंग्स असले की प्रॉब्लेम व्हायचा. तर मी सारखीच बोलायचं माझ्या भावांना शांत बसा किंवा दुसऱ्या रूममध्ये जाऊन बसा, आणि ते काही ऐकत नसायचे. तर माझा भाऊ छोटा असाच रागात बोलला की ऑफिसमधूनच करत जाणं वगैरे, आणि मी पण मग त्याला रागात, हां मी आता ऑफिस दिवसभर ऑफिसलाच राहत जाईन, असं तसं येणारच नाही घरी, असं तशी बोलले. आणि आज आम्हाला मेसेज पडला ग्रुपवर की it is very mandatory for everyone to be in the office for nine hours. आणि असं की मी बोलले आणि काहीतरी खरं झालं. एवढंच जर माझं बोललेलं खरं होत असेल तर बाकी पण काहीतरी खरं व्हायला पाहिजे यार. मी खूप गोष्टी बोलते. मग ते एक झालं. मग मग तेच मग असं की आता मी कधी जाऊ. आता एक तर असं आहे की जर एट टू फाईव्हचं ड्युटी करायची आहे तरी सकाळी सहा वाजता सहाची ट्रेन पकडावी लागेल मला. पण त्याच्यात प्रॉब्लेम असा आहे की आता आमच्या क्लायंट साईडच्या ज्या मीटिंग्स असतात ना त्या असतात साडेपाच नंतर सुरू होतात त्या, म्हणजे तेव्हा त्यांचा ब्रेक होतो. त्या ब्रेकनंतर ते सगळे मीटिंग शेड्यूल करतात साडे आठ साडेआठपर्यंतच्या. मग जर मी ट्रॅव्हलिंगमध्ये असेल तर मी अटेंडच करू शकणार नाही. आणि असं असतं की असं नाही आहे फक्त लावून सोडलं, त्याच्यामध्ये मोजकेच जणं असतात ज्यांना ते इन्व्हाइट गेलेलं असतं, त्याच्यामुळे तिथे तुम्हाला बोलावंच लागतं. मग मी तो विचार करते काय करू, असं आहे की आणि यायचा टायमिंग फिक्स नसतो, ट्रेनला गर्दी प्लस ठाण्यात ट्रॅफिक लागून जातं.
मग मी तो विचारच करत होते. मग माझी जिम पण असते, मग असं मी विचार करते की सकाळी उठून जिमला जाईन, थोडंसं लेट ऑफिसला जाईन आणि मग रात्री म्हणजे फॉर एक्झाम्पल जर मी दहाची ट्रेन पकडते तर मी बारापर्यंत ऑफिसला पोहोचते, म्हणजे साडे अकरा मॅक्सिमम. तर <coughs> आणि येताना मग आपण एट थर्टी वगैरे असं काहीतरी निघालो तर आपण टेन थर्टी वगैरेपर्यंत पोचू शकतो, असं मी विचार करते आहे. आता माहिती नाही आता कसं काय होतं ते मी तुम्हाला सांगेनच मंडेपासूनच. आणि असं आहे की आता मी व्लॉगिंग वगैरे स्टार्ट केलेलं आहे, पण मी जेवढी जास्त घरी कम्फर्टेबल आहे व्लॉग करण्यामध्ये तेवढी मी बाहेर अजून नाही आहे, त्याच्यामुळे मी अजून ते ट्राय केलेलं नाही आहे. पण ठीक आहे, आपण ते पण करूयात. अरे इन बिटवीन आता कुठे स्टेशनला असते तर मी तेवढं एक दोन सेकंदासाठी हा बाबा मी ठाणे स्टेशनला पोहोचले, मी बस स्टॉपला आहे, असं मला आवडत नाही आहे, त्याच्यामुळे नाही. पण जेव्हा खरंच दाखवायसारखं असतं तर गौ गौरी गणपतीचे व्लॉग्स होते, तुम्ही सगळं बघत होतात, डेकोरेशन वगैरे वगैरे जे काही असेल ते, तर ते दाखवलंच जाईल. पण बरोबर आहे की ठीक आहे, मी ट्राय करेन की आपण कसं असं रेग्युलरली व्लॉग करू शकतो किंवा काही काही वेगळं दाखवता येईल ते. हां ठीक आहे, तर एवढंच. जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपण उद्या परत भेटूयात नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.